महाबळेश्वरच्या वेण्णा तलावाजवळ पर्यटकांचे आकर्षण ठरणारी घोडसवारी या घोड्यांची विष्ठा महाबळेश्वरमध्ये वर्षानुवर्ष रोगराई पसरवत असल्याचे एका अभ्यासातून समोर आले आहे. ही विष्ठा तलावाच्या पाण्यात मिसळत असल्याने अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग आणि टायफॉईड असे आजार होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्थेच्या सेंटर ऑफ सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संस्थेच्या माध्यमातून आरोग्य जोखीम मूल्यांकन संशोधन प्रकल्प हाती घेण्यात आला होता. या प्रकल्पासाठी महाबळेश्वरची निवड करण्यात आली. संस्थेच्या प्राचार्य डॉक्टर प्रीती मस्तकार यांच्या नेतृत्वाखाली निखिल अटक, दिशा सावंत, रोहिणी सातपुते, सूरज भोळे, विनीत दुपारे यांनी या प्रकल्पावर काम केले. महाबळेश्वरमध्ये अनेक वर्षांपासून स्थानिक रहिवासी व पर्यटकांना अतिसार, अन्नविषबाधा, श्वसनाचा तीव्र संसर्ग, बुरशीजन्य संसर्ग तसेच टायफॉईड या विकारांना सामोरे जावे लागत आहे. याचे कारण शोधल्यानंतर घोड्यांची विष्ठा पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांमध्ये मिसळत असून त्याद्वारे ती नागरिकांच्या पोटात जाऊन गंभीर आजार होत असल्याचे दिसून आले आहे.
वेण्णा लेकचं पाणी खूप मोठ्या प्रमाणात दूषित झालेलं आहे. या ठिकाणी बॅक्टेरिया सापडलेला आहे आणि पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटनं तशी पाहणी करून तसा निष्कर्ष काढला आहे. याच्याबाबत आपण काय उपाययोजना पुढे करणार आहोत? कारण या ठिकाणी जर हे घोडे असेच वावरत राहिले तर मात्र लोकांच्या जीवनावर खूप मोठा परिणाम होईल, आजारपण सुद्धा लोकांना येतील.
गोखले इन्स्टिट्यूटने जे रिपोर्ट तयार केलेली आहे ते आम्हालाही त्याने काही दिवसापूर्वी उपलब्ध करून दिली होती. ते रिपोर्ट आम्ही पाहिलेली आहे. त्याच्यामध्ये त्याची रिपोर्टचा निष्कर्ष आहे की तिथले जे स्थानिक लोकांचा जे व्यवसाय आहे घोड्यावर, ते वेण्णा लेकचे जवळ ते करतात आणि त्याच्यामुळे त्याचे जे वेस्टेज आहे त्या वेस्टेजमुळे वेण्णा लेकचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये ई कोलाई आणि एक बॅक्टेरियम म्हणून एक हे असतो, त्याचा जे नसलाच पाहिजे पाण्यामध्ये, ते दोघंही त्या ठिकाणी सापडलेले आहे. आणि त्याच्यामुळे गोखले इन्स्टिट्यूटची जी स्टडी आहे त्याच्यामध्ये हाही दिसत आहे की मागचे काही वर्षापासून जे पोट संदर्भात जे आरोग्य रोग असतात जसं की डायरिया, त्याची संख्यामध्ये थोडीशी वाढ दिसत आहे. तर यामुळे मी तिथे जाऊन मग ते जे स्थानिक महाबळेश्वरमध्ये जाऊन त्याची तपासणी केलेली आणि तशी परिस्थिती प्राथमिकने आम्हाला जाणवली. तर यासाठी उपाययोजना करणे गरजेचं आहे. त्यासाठी उपाययोजना याप्रमाणे करावं लागेल की तिथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्याच्यासोबत समन्वय साधून त्याच्यासोबत चर्चा करून, कारण तिथले जे घोडेचालक आहे त्याच्या व्यवसायाचा पण विषय आहे, तर याला काय पद्धतीने रिहॅबिलिटेट करता येते की जवळ काही दुसऱ्या ठिकाणी बघून जेणेकरून त्याच्या व्यवसायावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होणार नाही आणि जे आपलं वेण्णा लेक आहे त्यालाही परत स्वस्थ करण्यासाठी आपल्याला काही तंत्रज्ञान वापर करून करावा लागेल. हे दोघे गोष्टीचा विचार करून आम्ही प्रशासन म्हणून पुढचे काही दिवसामध्ये काहीतरी नियोजन करणार आहोत.
वेण्णा लेकचा जो भाग आहे, हे नेमकं पाणी कुठं कुठं पुरवठा केला जातो?
मला जे प्राथमिक माहिती आहे त्याच्या अनुषंगाने वेण्णा लेकचा जे पाणी आहे ते आपण महाबळेश्वर नगर परिषद आणि पाचगणी नगर परिषदच्या लोकांना देतो आपण.
मी बॉबी पंडित, एक घोडा व्यावसायिक असून जे काही घोडा व्यवसाय संदर्भात आत्ता जे काही पेपरमध्ये किंवा व्हॉट्सअपला जे काही व्हायरल होत आहे ते सर्व प्रकारचं चुकीचं आहे. कारण की महाबळेश्वरमध्ये घोडा व्यवसाय हा ब्रिटिश काळापासून चालत आलेला व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय इतक्या वर्षापासून ब्रिटिश काळापासून चालत आलेला असून इथल्या घोड्यांपासून किंवा घोड्यांच्या विष्ठेपासून आत्तापर्यंत ना स्थानिकांना ना घोडेवाल्यांना किंवा कुठल्याही पर्यटकांना यापासून कसल्याही प्रकारचा आजार किंवा कसल्याही प्रकारच्या समस्या उद्भवलेल्या नाही आहेत. मागं जे काही कुठल्या इन्स्टिट्यूटनी जो काही अहवाल सादर केला, गोखले इन्स्टिट्यूट, त्यांचा अहवाल जो काही असेल ते माहीत नाही, पण तो अहवाल सरळ सरळ चुकीचा आहे. कारण की घोडेवाले घोड्यांची 100% काळजी घेतात, त्यांच्या विष्ठेपासून कुणालाही कसल्याही प्रकारचा काही परिणाम नाही होणार. प्रत्येक इथे जे ग्राउंडवरती घोडे चालतात ते आठवड्यातनं प्रत्येक वेळेस एक दिवस साफसफाई करतात. जी विष्ठा असते घोड्यांची लीद, त्याची व्यवस्थितप्रमाणे विल्हेवाट लावतात आणि अशा विष्ठेपासून आजपर्यंत ना घोडेवाले जे 24 तास घोड्यांबरोबर असतात अशा लोकांनाही कधी या घोड्यापासून कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही, कुठल्याही प्रकारचा आजार झाला नाही. तर जे पर्यटक एक दिवस किंवा आठवड्यासाठी महाबळेश्वरमध्ये फिरायला येतात यांना या गोष्टीपासून काय त्रास होणार आहे? त्यामुळे जो काही अहवाल देतात ते सरळ सरळ चुकीचं आहे. जो काही घोड्यावरती उपचार किंवा जे काही आरोप होत आहेत ते आरोप सर्व प्रकारचे खोटे आहेत आणि ह्या सर्व घटनेचा किंवा जे काही सर्व ज्या न्यूज चालल्या आहेत ह्या न्यूजचा घोडा व्यवसाय आणि एक घोडा चालक म्हणून मी याचा निषेध करत आहे.